ओ हो हो हो.
हो, आयला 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 राहिली. एकदम फुल बघा फुल. पहिलाच वर मधून अर्धी ओढी म्हणलेला.
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी परत चालू चिवणी पकडायला. बघूया, कालपासून पाणी लागलंय रात्रीपासून, तर चिवणी मिळतील का ते पण आपल्याला माहीत नाही, कारण की पाणी जास्त पडला तर चिवणी चढायला जाते, उतरली तर आपल्याला भेटतील. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपल्याबरोबर यश आहे, मिगेश आणि रोशन येतोय. चला तिथपर्यंत पाणी पडलंय होडीमध्ये, बघा तो उपसायला घेतो, नंतर दाखवतो काय आहे. पाणी उपसायला घेतो. मंडळी पाणी उपसायला गेलंय, यश गेला तिथे, आपण चाललो पुढे.
सगळे
तर मंडळी जालं पण उचलून झालेलं आहे, आता बसतो थोड्या वेळाने वॉल मारा घेतो. बघा मिगेश आहे, यश आहे, रोशन आहे. तर मंडळी आता थोड्या वेळाने वॉल मारणार आहे, आता चाय बी पिऊन घेतो. काय रे मारो पडेल का नाही?
पडेल पडेल. वातावरण भारी आहे ते म्हणजे आज चिवणी पडेल.
आज वातावरण पण पावसाचं आहे, रात्री पण पाणी पडलं, आज चिवणी पडलीच पाहिजे. तर मंडळी चाललो आता वॉल मारायला. मंडळी पहिला वॉल मारायला घेतलाय,
पहिला वाला यो. परत कशाला सांगतोस तू? पहिला राखीवरी खाली आपली क्लिअर the clear. बघूया नशीबन काय आहे.
तर वाली खिचून परत ताणून ठेवतो.
हम्म?
वा, वलगन आली दादा, बेकार.
यायले
मंडळी मी करतो.
वलगन लागलेली आहे, फुल वलगन.
प्रत्येकानं वलगन असते भाई, चुकणार नाही, चुकणार नाही.
बाबा मंडळी एक नंबर वाला आहे.
मंडळी चाललो मी तर वरती.
ओ हो हो हो.
हो, आयला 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 राहिली. एकदम फुल बघा फुल. पहिलाच वर मधून अर्धी ओढी म्हणलेला.
मोठी मोठी.
जाम आहे, जाम. जाम बदल, जाम बदल. फणस आहे, फणस.
फणस, इतकी चिवणी फणस आहे, पण मंडळी शेवरी नाही आली. मला शेवरी पाहिजे.
एक नंबर चिवणी, काबुलीची चिवणी.
स्टार्टिंग वलगन.
मंडळी रामदास पण आयला फक्ता का बुशी मंडाला.
मंडळी, हे पण एक पद्धत आहे, डायरेक्ट बोचक्याच्या तोंडावरचे पण भरतात.
तुमचे पहिला तुमची चिवणी पकडली आली. तर मंडळी परत एकदा वर मारा घेतलाय.
दुसरा वाला यो 10 मिनिटांनी घेतला परत.
चला बघूया काय मिळते.
आलेला आहे दुसरा वाल पण आलाय.
चिवणी पण आलेली आहे. तर बघा मंडळी, चिवणी आलेली आहे.
थोडे आहे पण आणले.
थोडीच आहे.
हो ना, थोडी आहे. काय थोडी चिवणी आले अर्धेच.
लगे वल मारला तेव्हा थोडा लेट वल मारला.
हा लगे वाला तो तर आवाज आला, गोचरा आला बघ, दणदणीत आली एक बघ. काही ती फणस दिसते ती.
तो का होतो.
ताट मंडळी, तर घेतो आपण तिसरा बॉल या ठिकाणी आणि तिका बाटली लागली, बाटली काढायला लागेल. तर रिंगावरच घेऊ चला.
बाटली काढा मिळते.
काय
बाटली काढायला भेटेल तर नाही, परत येवायला लागेल आपल्याला बाटली काढायला. दोन वाला ये रिस्की पॉईंटवर थांबलो मी. तर आता घेतलाय. आलेले चिवणी
मंडळी या कामाला चुकीला माफी नाही, कारण की चुकीला फक्त चिवण्याच्या काटच भेटते.
नाही बघा, थांबावं लागते आरामात.
येऊ ठीक आहे.
बघा मंडळी, चिवणी आलेली आहे,
आणि चिवणी
आयले आयले आयले.
एक नंबर.
खतरनाक आलेली आहे.
थोडा टाइम घेतला आपण का ना मुले, की चिवणी जास्ती आली पाहिजे. तर आले आहे
मस्त पैकी वालाय मंडळी. चिवणा अटकला.
चिवणी, कंची निघते बघा. तर घेऊ, डर के आगे जीत है मंडली. तर यहाँ पे डर के आगे चिवणी है.
दरका एकविरायचं नाव आहे.
ओके नाही बघा, एक दोन गाडा
ते
आयले.
वलगन लागली नदीला ना पोरं भिजली
चिवणीची.
मासे पकडायला.
मावला मारायला.
कैसा भरला बघा, खाता भरला. पाऊस बघा कैसा आला, एकदम खतरनाक. थोडं या बाई कम पडते, हा बघा बेकार पाऊस पडते.
तसंच पाऊस येतोय.
पावसाळ्यात बोटी आपल्या कशा संधी जातो.
बघा या आपला वाहना आहे मंडळी, आपला वाहना बघा बोटीची भरला आहे, त्यामुळे आपल्याला वाहना चुकायला भेटणार नाही. आणि दुसरी गोष्ट, वाहना पण काढूनच टाकलाय, तो वाहना शिवाला घेतलाय. एक त्या ठिकाणी पुढे एक वाहना आहे आपला, हे आपला काकाचा वाहना आहे. तर बघा मस्त पाऊस आलाय आणि त्या पावसामुळे आपली ही वलगण आले.
वलगन टाकलेले.
आणि मंडळी वर्षानं एकच महिना येते, पण आपल्याला भेटते वाहनेन, पण टेस्ट नसते चिवणीला, पण गाबुली भेटते.
टेस्ट असते, टेस्ट असते.
नॉर्मल असते ना भाई.
पावसाळ्याची मच्छीची टेस्ट नसते, पण अशी जुना टेस्ट असते.
हा भिज गया मैं. मंडळी घेतला चौथा वल.
पुन्हा एकदा वाल मारतोय. एका मंडळी चिवणी आलेली आहे.
ओ रिमझिम आला कसा यो पावसाला, चिवणी आले माझे बोसक्याला.
पावसाळा
ज्यांना पाहिजे ते ऑर्डर द्या रे, चिवणी मस्त आले आपले बोसक्याला.
लास्टचा दिवस असेल सांगता नाही, म्हणजे लास्ट दिवस पण असेल सांगता नाही, कारण की याच्यानंतर चिवणी चढते शेतामध्ये जाते.
चिवणी डबकावले पण चढू शकते.
पाणी पडत राहिला तर, आणि पाणी लागलाय पडतो
आयलाय मुंबईचा कोली, ट्रॉपिकल फिश. तू रे
हा एक मिनिट.
डायरेक्ट बुला व्हायला असतं बरं. येणार आहे
काय बोलत होते
काय बोल तुला बोलते.
काय चेंदायला
बसमा येतो. प्रॉपर फिश आले, प्रॉपर फिश. ले काय पडलंय बघा,
भरपूर फिश
लागते ते भांड्याचा कोली.
कॉपर नाही, कॉपर फिश केंड मासा बोल.
सेम असा.
पाऊस वगैरे ते.
दात पण याचे खतरनाक आहे बघ, दात पण काय भारी आहे, चावला ना खापच्या निघेल, भारी वाला एकदम. आणि आपण ना
पाचवा बॉल घेतो आपण. ते रोशन तयार तुझं घेऊन जा, मला तर बसायचं पक्क फास्ट वटायला आहे आणि कचरा पण बसता पकायला आहे, त्यामुळे आता बॉल घेतो.
आणि येईन का देवाला माहित, कारण की पाऊस पडतोय, चिवणी चढायला पण
पाणी मुले बघा याच्यामुळे टाकेले.
आणि आयचा खाली गेला दगामध्ये. आता बघूया कवरी चिवणी येते एक वेळामध्ये, कारण की पाणी जमा होतं बघा येवाला, ते का पाणी काढायला.
चारा चिवणी आता बाहेरची चिवणी चढायला आली ती सगळी जाल्यावर दिसते ना आपल्याला.
चढताना दिसतील. आले बघा.
चिवणी पण आले.
बस कमानी हो.
आवाज सुटली.
मग कचरा पण आलाय बाय.
लागली होडी का रे काठीला?
धरले रे.
सोडो.
कचरा आयला नाही यायला चिवणी. चिवणी कमी होत चालले. पहिलाच बॉल बोलतो होता. याला सगळे मोठे हा मोठे आहे. याचा वल, याच्या अगोदरचा वल बघा. दिसत दोघं भाऊ. खुची दाबाला काम माहिती नाही दोघं.
पुढे येऊ. तेच मी करतो. म्हणजे जीवनीचं पाऊस पडते, पाणी जमा होते, सगळी चिवणी ते सगळं टाकले. फुल पाऊस पडते, पाऊस थांबत नाही आता. तर मंडळी आज तर फुल पावसाचं वातावरण आहे ना, पाऊस पडतच आहे, थांबला नाही, रात्रीपासून लागलाय. तर मस्त आपल्याला चिवणी भेटली. आता परत वाल मारून बघू. आणि उदन चालू पण नव्हतं, म्हणजे स्टार्टिंग आहे उदनची, पण पाणी सुकत नाही. पण पावसाचा पाणी वाहतो त्या हिशोबाने मी आलेलो चिवणी पकडायला आणि चिवणी आपल्याला भेटलेली आहे. कारण की गोरा पाणी भेटत नाही तिथपर्यंत चिवणी चढू नाही शकत. आणि पाणी पडलं आहे, आता चिवणी चढतील. ही लास्ट वलगन पण असू शकते. बघा मंडळी, पोती मारली. नंतर हे काम असते पूर्ण कचऱ्याने भरले. बघा कचरा बघा केवढा आहे. नक्कीच झाडाची फळं, पिशव्या बिशव्या बघा. आता कचरा पूर्ण काढला लागेल, नाहीतर जाळं तोडून जाईल, जाळ्याचे दोन तुकडे होतील. अशी मेहनत असते. वल्लव रे नाकवा ओ वल्लव रे रावा, आम्ही ढोलकर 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 दर्याचा राजा. तर मंडळी आता जाळं दाबायला घेतो, कारण की पाणी सुकलंय.
त्या ठिकाणी पाऊस बघ कवर
पाऊस बघा तिथे पूर्ण दिसतच नाही, एवढा पाणी आलंय. इथे गावाजवळ साप आहे आपला. आणि समुद्रातून पाणी केवढा फास्ट चाललंय.
पाऊस बघ आवाज.
आवाज बघा, इथे आला आता पाऊस जोरदार.
उठायला हवा. बघा मंडळी, एवढ्या वादला वादली हवेत काम करायला लागते. मावरा आयसं येत नाही, मेहनत बघा केवढी लागते याला. बघा पुढचं काहीच नाही दिसत, एवढा पाणी आला आणि इथे तर सांगू नका. तर मंडळी आता घरी आलोय. आज तर चिवणी मस्त पडली ना, पाऊस पण भरपूर पडला, त्यामुळे चिवणी आज चढली. गावामध्ये पागाला पण चिवणी मिळत होती. तर आता बघू, आता पाणी थांबला तर चिवणी मिळती, नाहीतर संपली चिवणी, कारण की लास्ट वलगन असेल. आता गावातली चिवणी पागाने पकडतात कशी ते दाखवेन, नाहीतर भुशाने पकडतात ते दाखवेन. कारण की आता आपण जाळं लावले ते जाळं पण काढायला लागेल, नाहीतर जाळ्याचे दोन तुकडे होतील. पाऊस पडल्यावर खाडीमधला कचरा एवढा येतो ना, हव्याने पाला फळं सर्व पिशव्या पिशव्या येतात, मग ते काय नाही ठेवत. जसं जाल्यामध्ये शिरून भरलं ना, जाल्याचे दोन तुकडे करतील, त्यामुळे आपल्याला जाला काढायला लागते, जाला पण काढायला जावं लागेल. बघू पुढचा ब्लॉग कुठला येईल ते मला पण माहीत. तर मंडळी हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.